आणि आमची ही पूर्ण YouTubeची जर्नी कशी सुरू झाली.
त्याचा श्री गणेशा झाला स्वित्झर्लंडला आल्यावर.
करेक्ट. सो आमची ही सक्सेसची लॅडर आता अशीच पुढे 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 जाणार आहे.
यात आपण जास्ती सिरियस असतो गोष्टींना घेऊन. नमस्कार, मी पुष्कर.
नमस्कार, मी Vrushali and welcome back to our new vlog. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा गप्पा टप्पा असणार आहे. काही दिवसांपूर्वीच आपले दोन हजार SUSBCRIBERS पूर्ण झालेले आहेत.
ये
So thank you so much सगळ्यांना.
thank you so much.
अ, जे कोणी आपले व्ह्युअर्स आहेत ते आत्तापर्यंत आपल्याला फॉलो करतायत डे वन पासनं आणि खूप सारे नवीन अ, आपले व्ह्युअर्स सबस्क्रायबर्स जॉईन झालेले आहेत आणि अ, खूप छान छान कमेंट करतात. ते सगळे त्यांना व्हिडिओज आवडतात आणि अ, खूप छान वाटतं जेव्हा आम्ही कुठले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बनवतो आणि त्यातनं त्यांना ती माहिती मिळते त्याबद्दल. सो खूप छोटा MILESTONE आहे मे बी हा, आमच्यासाठी खूप मोठा आहे. आणि आमची ही पूर्ण YouTubeची जर्नी कशी सुरू झाली अ, त्याविषयी पण आपण आज बोलणार आहोत. आमचा हा प्रवास कसा राहिला आहे आतापर्यंतचा, काय अनुभव आलेत, काय चॅलेंजेस आलेत आणि काय मजा मस्ती आम्ही केली, तर ह्याबद्दल आज थोड्याशा गप्पा मारूया. सो पुष्कर, तुला ह्याच्यात काही ऍड करावं असं वाटेल का?
तर जसं वृषाली बोलली, हा प्रवास आमच्यासाठी अविस्मरणीय आहे आणि हा काय संपला नाहीये, तर हा पुढे खूप जाणार आहे. आपल्याला वन मिलियनचा टप्पा गाठायचा आहे, त्याच्याही पलीकडे जायचं आहे. यात खरं सिंहाचा वाटा हा वृषालीचा आहे, कारण तिने सगळा हा अभ्यास केला आहे आणि इतक्या सिरियसली ती सगळ्या गोष्टी करते, ते बघून मला फार कौतुक आहे तिचं. तर मी म्हणणारच नाही की यात माझा काही असा एवढा वाटा आहे.
फार वेळ न दवडता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया.
Why did we start vlogging?
ह्याची सुरुवात होते खरं तर दोन तीन वर्षापासून. आधी आम्ही जेव्हा मु- बँगलोरला राहायचो तेव्हा आम्ही खूप ट्रॅव्हल करायचो बँगलोरला आणि आम्हाला खायलाही खूप आवडतं. तर आम्ही त्यानिमित्ताने खायचे पण व्हिडिओज असे छोटे छोटे फुटेजेस घेतलेले आहेत बँगलोरमध्ये. असं कधी मुहूर्त नाही आला किंवा असं कधी धाडस नाही झालं आम्हाला यूट्यूब चॅनल उघडावं आणि अ, त्याच्यावरती अपलोड करावा असं अनेकदा वाटलं खरं, पण अशी कधी तेवढी अ, वेळच नाही आली त्यावेळेला. आणि त्याच्यामुळे खरं तर दोन तीन वर्षापूर्वीची आधीची ही आमची प्रॅक्टिस सुरू आहे असं तुम्ही म्हणू शकता.
आणि तेव्हा काय प्रोफेशनली आम्हाला काय करायची अशी काही इच्छा नव्हती.
करेक्ट.
की जसं वृषाली बोलली की बँगलोरला असताना आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरायचो, तर त्यामुळे हा सगळा प्रवास आम्ही टिपायचो, तेव्हा बोलायचो नाही. मग हळूहळू बोलायला लागलो, पण ती हिंमत झाली नाही, कारण आजूबाजूला लोक असतात आणि मग ते असं आपल्याला ऑकवर्ड, निदान आम्हाला तरी ऑकवर्ड व्हायला होतं.
एक्झॅक्टली.
मग त्यामुळे ते तिकडेच थांबलं आणि मग इथे आल्यानंतर ती सुरुवात परत एकदा झाली.
करेक्ट. कारण एक नवीन देश, नवीन कल्चर, नवीन भाषा, नवीन लोकं आणि सगळ्याच गोष्टी नवीन. तर अ, आपल्याकडे खूप चांगला कॉन्टेंटही बनेल. आपण आपल्या व्हिडिओ थ्रू लोकांना स्वित्झर्लंड घरबसल्या दाखवू शकतो. अ, जेवढं काही आपल्याला किंवा मला नाही पण पुष्करला जेवढं नॉलेज आहे, अ, कसं छान शूट करायचं आणि क- कसं फिल्मिंग करायचं, तर अ, त्या त्या ह्याने लोकांना अ, स्वित्झर्लंड जास्तीत जास्त छान अ, दाखवू शकतो आणि अर्थात अ, स्वित्झर्लंडविषयी किंवा इकडच्या राहणीमानाविषयीचे जे काही टॉपिक्स आहेत त्याविषयी माहिती देऊ शकतो.
मुद्दा हा नव्हता की स्वित्झर्लंडला आलोय म्हणून आम्ही करतोय, पण हा जो प्रवास आहे तो आमच्यासाठी इतका स्पेशल होता की आम्हाला हा टिपायचा होता आणि we want to reflect back on how we started आणि how we grew.
करेक्ट.
आणि त्याचबरोबर विचार आला की आपण पण आपलं ब्लॉगिंग चॅनल चालूया, बघूयात काय होतंय.
येस.
आज आम्हाला खूप आनंद होतोय की तुम्ही आम्हाला अप्रोच करता व्हिडिओज बघितल्यानंतर. तुमच्यातले कित्येक लोक आम्हाला ईमेल्स करतात आणि कमेंट करतात, फार छान कमेंट येतात तुमच्या.
Yes. करेक्ट. सो अशी होती आमची ब्लॉगिंगची सुरुवात, जी ॲक्च्युली सुरुवात आमच्या साईडने झालेली तीन चार वर्षापूर्वी.
त्याचे प्रयत्न झाले तीन चार वर्षापूर्वी चालू, बट त्याचा श्री गणेशा झाला स्वित्झर्लंडला आल्यावर.
तीन चार वर्षापूर्वी, येस. करेक्ट. <chuckles> तर आता आपला पुढचा टॉपिक आहे की आमचे काही सुरुवातीचे अ, जे व्लॉग्स आहे, जे आम्ही शूट केलेले आहेत व्हिडिओज, ते कसे होते, त्याचे काय अनुभव होते, त्याबद्दल आपण थोडंसं बोलूया.
सुरुवातीचे ब्लॉग म्हणजे कधी कॅमेरा इकडे कधी तिकडे, कधी बोलताना दहा वेळा लेफ्ट राईट राईटला, अरे लोक ऐकतायत का बघतायत का, अगं तू इकडे उभी राहा, मग आपण दोघंही बोलूयात.
<chuckles> <chuckles> <chuckles>
मग कधी दोघंही एकत्र चुकीचं बोलतोय, कधी मी चालू करतोय, कधी वृषाली चालू, जे अजूनही होतं.
ते अजूनही होतंच. पण हो.
बट ही गंमत जम्मत व्हायची.
पुष्करला सवय आहे कॅमेरा हँडल करायची. He was quite confident जेव्हा कॅमेरा समोर तो बोलायचा. ॲटलीस्ट तो खूप अडखळायचा नाही, पण अ, माझं अगदी अपोजिट होतं. मला म्हणजे असं तो कॅमेरा घेऊन आला आणि आता तो म्हणाला, वृषाली चल पहिला आपण व्लॉग शूट करूया. तर अ, मला असं व्हायचं की अरे काय बोलू, म्हणजे जे आपल्याला बोलायचं असतं ते मला खूपदा विसरायला पण व्हायचं आणि असे बरेच टेक झालेले आहेत आमचे. तर असा तो व्हिडिओ शूट झालेला होता.
त्यात मला आठवलं की मी सायकल चालवायचो समरमध्ये, तेव्हा सायकलमधून मी बोलायचो, गोप्रोमधून माझ्या माझे व्लॉग्स व्हायचे.
Yes.
त्या दिवशी विचार आला की अरे आपण मग पूर्ण सविस्तर एक व्लॉगच करूया आणि मग अशातनं आमच्या पहिल्या व्लॉगची सुरुवात झाली.
एक्झॅक्टली.
आज मला फार कौतुक आहे की वृषाली जी म्हणजे कॅमेरावर यायला एवढी घाबरायची असं नाही बोलणार, पण अडखळायची किंवा तिचा कॉन्फिडन्स लो व्हायचा, आज ती इतक्या अस्खलित बोलते आणि तुमच्या प्रेक्षकगण तुम्ही जे सगळे आहात त्यांना वृषाली बोलताना फार आवडतं असं कमेंट्स मधनं मी वाच वाचत आलोय, तर त्यामुळे मला तिचा फार अभिमान आहे.
<chuckles>
I am very proud of her.
<chuckles> Yes, thank you. <chuckles>
तर आता पुढच्या प्रश्नाकडे येऊयात की वृषाली, हा जो आपला प्रवास जसा चालू झाला तसे आपण सक्सेस बोलायचं का काय, बट आपण कसे MILESTONE गाठत गेलो किंवा आपण कसे एक एक टप्प्यावर येत गेलो आणि कसा आपला कॉन्फिडन्स वाढत गेला, काय म्हणशील तू यावर?
Yes.
सो मला असं वाटतं पहिला जो व्हिडिओ आपण टाकलेला आपला इंट्रो व्हिडिओ, त्या व्हिडिओवरच तेव्हा मला वाटतं खूप सारे व्ह्यूज आलेले आणि आत्ताही येत आहेत. तर अ, तोच आमचा पहिला MILESTONE असेल, कारण आप-, मला असं कधी वाटलं नव्हतं की, अ, दोन हजार असे व्ह्यूज येतील आणि, अ, तेव्हा आम्हाला खरंच खूप आनंद झालेला. आणि फक्त व्ह्यूज नाही पण त्याच्यावर बरेच कमेंट्स आलेले आमचे, अ, जे नवीन सबस्क्रायबर्स जे जॉईन झाले त्यांच्या पण कमेंट्स आहेत, अ, जे आमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत त्यांच्याही कमेंट्स आहेत आणि प्रत्येकाला तो व्हिडिओ आवडला हे बघूनच आम्हाला इतकं छान वाटलं.
कमेंट्स आलेल्या. हो. आणि हे बघून आमचा कॉन्फिडन्स वाढला आणि आम्हाला फार आनंद आला की आता तर ह्याला पुढे न्यायचंच.
हो. येस, तेच आहे की जेव्हा तुम्ही कुठलं काम करताय त्याला तुम्हाला जेव्हा खूप छान प्रतिसाद मिळतो तुमच्या ओळखीच्या अनोळखी लोकांकडनं सुद्धा, तेव्हा तुम्हाला एक कॉन्फिडन्स बिल्डअप होतो की आप-, तुम्ही जे करताय ते लोकांना आवडतंय आणि आपण असंच केलं पाहिजे पुढे, निदान प्रयत्न केला पाहिजे आपण आपल्या साईडने सगळं चांगलं देण्याचा.
बरोबर.
मला असं वाटतं जेव्हा तुम्ही कुठलंही काम करता तेव्हा तुमची कन्सिस्टन्सी महत्त्वाची असते. तुम्हाला किती व्ह्यूज येत आहेत किंवा किती सबस्क्रायबर्स जॉईन होत आहेत यापेक्षा जेव्हा तुम्ही तुमचं काम सातत्याने करत राहता, एक ना एक दिवस, अ, तुम्हाला त्याचं फळ मिळतं.
ॲब्सोल्युटली. बरोबर आहे. हं, नक्कीच.
आणि तसंच आम्हाला मला वाटतं जूनमध्ये, गेल्या जूनमध्ये आमचे हजार सबस्क्रायबर्स झाले. अ, ह्या विचारानेच मला अतिशय आनंद झालेला.
करेक्ट.
आणि
हजार अनोळखी चेहरे किंवा ओळखीचे त्यातले काही, हे आज आमचे व्हिडिओज बघतात आणि त्यांच्या शेड्यूलमधनं ते ते तेवढे मिनिटं काढतात आणि आमचे व्हिडिओ बघतात.
करेक्ट, येस,
आम्ही फार आभारी आहोत. असेच व्हिडिओ आमचे बघत राहा आणि आम्हाला प्रतिसाद देत राहा, कारण कमेंट्स आमच्यासाठी फार महत्वाच्या आहेत.
करेक्ट.
त्यातनं आम्हाला तुमच्याशी बोलता येतं.
आणि आता आपले दोन हजार सबस्क्रायबर्स झालेले आहेत आणि असेच मिलियन्समध्ये जाणार आहेत हळूहळू.
दहा हजार जर लवकर झाले तुमच्या कृपेने तर आपण लाईव्ह करू.
येस, लाईव्ह करू किंवा क्यू एन ए करू किंवा जर आम्ही इंडियात येणार असू तर किंवा युरोपमध्ये असू, जिथे कुठे असू आणि जर, अ, मीट अँड ग्रीट ठेवायची असेल तर आपण तसंही काहीतरी करू.
राईट.
सो आमची ही सक्सेसची लॅडर आता अशीच पुढे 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 जाणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा खूप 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 thank you. तर आता तर ही झाली गंमत जम्मत सगळी की आमचे कसे सुरुवातीचे दिवस होते आणि आम्ही कसे दोन हजार पर्यंत पोहोचलो. पण अर्थातच हा सगळा प्रवास काही इझी नव्हता आणि अजूनही न-, पुढेही नसेल कदाचित. तर ह्यामध्ये आम्हाला काय काय चॅलेंजेस आले आणि आम्ही काय काय त्यातनं शिकलो तर त्याबद्दल थोडंसं बोलूया. तर पुष्कर, तू सुरुवात कर.
टेक्निकल चॅलेंजेस हे खूप येतात आणि त्यात टेक्निकल चॅलेंजेस म्हणजे सुरुवात कशाने करायची, गिअर घ्यायचे सगळे आत्ताच, म्हणजे मायक्रोफोन म्हणा किंवा हाय एंड कॅमेराज म्हणा, हे की सुरुवात करायची ते आपल्या मोबाईलपासनं.
हम्म. बरोबर.
मला विचाराल तर मला गॅजेट आवडतात आणि मी या क्षेत्रातला आहे, त्यामुळे मला माहिती आहे की माईक कुठला, कॅमेरा कुठला, काय कुठलं घ्यायचं. पण वृषालीचा असा हट्ट होता की आपण आपल्या साध्या मोबाईल पासून चालू करू.
आमचं नेहमी याच्यात दुमत होतं.
हो.
अ, अजूनही होतं.
बऱ्याच वेळा मी बोलतो की अरे नाही, आपण आता अपग्रेड केलं पाहिजे आणि आता आपण डीएसएलआर घेऊन आपण आपला व्लॉग्सला अजून एक थोडं क्वालिटी दिली पाहिजे, कारण क्वालिटी माझ्यासाठी पॅरामाऊंट आहे. जर मी एखाद्याचा व्हिडिओ बघतोय तर तो किती चांगल्या रीते मला आवडेल बघायला, त्याचबरोबर आम्ही जेव्हा व्हिडिओ करू तेव्हा आमच्या प्रेक्षकगणांना तो बघायला किती चांगल्या रीत्या तो आम्हाला मांडता येईल किंवा चांगल्या रीत्या शूट करता येईल. तर त्यामुळे तो नेहमीच हट्ट असतो. बट वृषालीचं म्हणणं आहे की आपण ही जर्नी अशी केली पाहिजे की आपल्या अचिव्हमेंट्स मधनं आपण याच्यात इन्व्हेस्ट केलं पाहिजे. यात आपण जास्ती सिरियस असतो गोष्टींना घेऊन, बेअर मिनिमम मधनं सगळ्या गोष्टी करायच्या आणि त्यातनं मग कधी वाराच जास्ती येतो, कधी इथे माईकची बॅटरीज जाते, त्यानंतर चार्जिंग आधी करून ठेवावं लागतं.
<chuckles> हं.
तर हे सगळ्या आमच्या गोष्टी चालू असतात. बट यात सगळ्यात इंटरेस्टिंग भाग असा की वृषाली, तू यातनं काय शिकली? कारण तुझ्या ती माझ्यासाठी हे तरी हे क्षेत्र म्हणजे रोजचं आहे, तुझ्यासाठी तरी हे खूप वेगळं होतं, तर तू काय म्हणशील?
सो अ, माझ्यासाठी तर खूपच अ, शिकण्यासारखं होतं. अगदीच बेसिकपासनं माझी सुरुवात होती. आम्ही कॅमेरा वगैरे काहीही घेतला नाही. आम्ही साधा आयफोन घेतला. त्यानंतर मेजर टास्क येतो, की पुष्कर मला सुरुवातीला हेल्प करायचा आणि अ, सुरुवातीला काय इनफॅक्ट आजपर्यंत करतो शूट करण्यासाठी वगैरे.
नाही नाही नाही
पण अ, त्यानंतर एडिटिंगचं सर्वात मोठा प्रश्न येतो एडिटिंग, की ते कसं करायचं?
करेक्ट
आता एडिटिंग म्हणजे एक्झॅक्टली काय असतं, की फक्त तुम्ही शूट केलंय वेगवेगळ्या जागेचं, तर ते क्लिप्स ॲड करायचे आणि त्याला एडिटिंग म्हणतात, तर असं नाहीये.
करेक्ट. मी हेच म्हणेन यावर की आम्ही फक्त क्लिप्स एकानंतर एक फिल्म करून जॉईन करून नाही एडिट करत, तर वृषाली प्रत्येक टेक बघते, त्यातनं बेस्ट पार्ट्स उचलते आणि त्यातनं मग सगळ्या गोष्टी एडिट होतात.
<chuckles> पण हे मी शिकले ह्याच्याकडनंच, कारण मला मी जसं म्हणाले, की मला ह्यातलं काहीच ज्ञान नाहीये. मी एक एक कंप्लीटली एका वेगळ्या बॅकग्राऊंडने आलेली आहे आणि त्यानंतर अ, त्याचे सॉफ्टवेअर असतात, हेही मला माहीत नव्हतं. सुरुवातीला आम्ही आयमूव्ही यूज केला. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खूप ॲडव्हान्स्ड फीचर्स असे नव्हते, खूप बेसिक होते.
आता जेव्हा मी रेग्युलरली एडिट करतो, प्रीमियर प्रोवर करतो, जे अडोबीचं सॉफ्टवेअर आहे आणि इंडस्ट्री स्टँडर्ड सॉफ्टवेअर आहे. आता कधी काय व्हायचं की मी एडिट करायला बसायचो आणि त्यात एडिट करून टाकायचो आणि मग वृषाली बोलायची, अरे तू ह्याच्यात का केलंस, आता मी आय मूवीवर कसं करणार ह्याला एडिट. तशी मग सुरुवात झाली वृषालीची प्रीमियर प्रो शिकण्यात आणि मग ती प्रीमियर प्रो शिकली आणि आज मला एवढं कौतुक आहे की ती प्रीमियर प्रोवर एडिट करते.
एक्झॅक्टली.
तिला कधी याचं काहीही म्हणजे माहीत नव्हतं की प्रीमियर प्रो काय असतं आणि it's a very big thing.
Yes.
Like people might get reluctant to do anything because it's such a, you know, it's very overwhelming.
मुद्देसूद सांगणं आणि अ, छान लोकांपर्यंत दाखवणं अ, हे हे मला ह्याने शिकवलेलं आहे.
Right.
आणि सुरुवातीचे जे व्हिडिओज आहेत आमचे तीन चार व्हिडिओज, ते तर सगळे पुष्करनेच एडिट केले, कारण त्यात तेव्हा तर मला काहीच माहीत नव्हतं आणि पुष्करचं काम असायचं, त्यानंतर वीकेंडलाच वेळ मिळायचा आणि मग तोही दमायचा. त्यामुळे मग तो बोलला, की "तूही आता हळू-हळू शिक हे करायला, जेणेकरून तू स्वतः सगळ्या गोष्टी करायला लागशील." आणि मग मी त्याच्या बाजूला बसून शिकायचे, की कसं हे कट करायचं, त्यानंतर कसा आवाज वाढवायचा, कमी करायचा वगैरे, वगैरे.
It's very important for a vlogger or for a YouTuber to know and understand editing कसं होतं. When you become a good editor, You become a good director or a good cinematographer. कारण तुम्हाला माहिती आहे एडिटमध्ये काय जाणार आहे, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला एंड प्रोडक्ट काय हवा आहे, त्यामुळे तुम्ही फिल्म करताना या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाल,
एक्झॅक्टली. काय शिकलो तर हे शिकलो की पुढे जात राहायचं. <chuckles>
पुढे जात राहायचं. Yes, absolutely. मला एक प्रश्न आहे की तू कसं प्लॅन करते युट्यूब चॅनलचं प्लॅनिंग कसं होतं किंवा कॉन्टेंट कसं प्लॅन करतेस तू आपल्या चॅनलसाठी?
पहिलं तर आम्ही वेदर बघतो. <chuckles> सुरुवात तिथून होते ऑनेस्टली.
हो हो करेक्ट.
समहाऊ असं खूप पुढचं प्लॅनिंग कदाचित ते माझ्यावर तेवढं वर्क नाही करत, की म्हणजे ह्या वीकला हा अ, ह्या व्हिडिओ ह्या टॉपिकवरती व्हिडिओ करायचा आहे किंवा इथे आज ट्रॅव्हल करायचं आहे, असं मी काही डिसाईड केलेलं नसते. पण काय-काय व्हिडिओज फ्युचरमध्ये आपण बनवू शकतो किंवा टाकू शकतो, हे माझ्या डोक्यात चाललेलं असतं सतत. त्यामुळे पहिले तर आम्ही वेदर चेक करतो. जर वेदर खूप छान असेल तर आम्ही कुठेतरी बाहेर जातो आणि मग तेव्हा ट्रॅव्हल व्हिडिओ बनवतो.
येस,
पण जेव्हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज येतात तेव्हा थोडंसं आधी प्लॅन करावं लागतं. ह्या वीकमध्ये आपण हा व्हिडिओ करूया, तर कुठलातरी इन्फॉर्मेटिव्ह टॉपिक असेल तर मग त्याच्यावरती पॉइंटर्स काढायचे की काय आपण डिस्कस करू शकतो, थोडीशी गुगलवरती माहिती सर्च करायची. हाही एक्झॅक्टली तेच मी सांगणार होते की मी लॅपटॉप घेऊन ह्यासाठीच बसले की आम्ही पॉइंटर्स काढले की काय आम्ही तुमच्याशी बोलू शकतो.
जे आता आम्ही पण पॉइंट्स लिहिलेत.
डिस्कस आम्ही दोघंही मिळून करतो की ह्या ह्या विषयावरती आपण आज बोलायचं का किंवा ह्या विषयावरती व्हिडिओ करायचा का. अर्थात तुमचे सजेशन्स खूप येतात रिलेटेड टू इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज की स्वित्झर्लंडमध्ये राहण्याचं कसं आहे, खाण्याचं कसं आहे, जॉब्स रिलेटेड येतात, तर असे बरेचसे येतात आणि त्याविषयी आम्ही हळूहळू जे आम्ही कव्हर केलेले नाही आहे टॉपिक ते फ्युचरमध्ये आम्ही नक्कीच कव्हर करू.
तर तू डेली ब्लॉग करशील का? यावर तुझं काय उत्तर आहे?
सध्या तरी <chuckles> सध्या तरी नाही. मला समजत नाहीये की त्या डेली ब्लॉगिंगमध्ये एक्झॅक्टली काय टाकायचं, टू बी व्हेरी ऑनेस्ट. आणि दुसरी गोष्ट, मला कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. आत्ता जो मी एक व्हिडिओ वीकली टाकतेय तर त्याच्यामध्येच मी चांगली कन्सिस्टंट राहिलेली आहे आणि मला काही महिने पुढचे तरी ते कंटिन्यू करायचं आहे. फ्युचरमध्ये मे बी मी डेली ब्लॉग नाही, पण मी प्रयत्न करेन आठवड्यातनं दोन किंवा तीन व्हिडिओज टाकायचा आणि त्यामध्ये कदाचित माझं एखादं रुटीन असेल दिवसभराचं, हां, a day in the life.
Day in the life.
पण मी आत्ता promise नाही.
But तरी we can't commit. हा, but we can't commit to every day, it's very difficult.
Yes, <chuckles> correct. It's a it's a challenging thing आणि मला वाटतं आत्ता मला तेवढं नाही जमणार करायला. जेव्हा जमेल तेव्हा मी नक्की तुमच्यावर शेअर करेन, पोस्ट टाकेन किंवा काहीतरी व्हिडिओ थ्रू सांगेनच. पण सध्या तरी पुढचे काही महिने वीकलीच व्लॉग येईल आपला आणि त्याच्यानंतर मी प्रयत्न करेन दोन किंवा तीन व्हिडिओज वीकली टाकायचा.
आणि आता शेवटचा प्रश्न, आता तर आता तुम्हाला पुढे काय सब्जेक्ट्सवर व्हिडिओ बघायला आवडतील आणि तुम्हाला स्वित्झर्लंडमधलं काय बघायला आवडेल हे आम्हाला नक्की कमेंट्समध्ये तुम्ही सांगा.
येस. आणि कधी-कधी असं होतं की आपण बरेच व्हिडिओजवरती विचार करत असतो, पण कधी कधी कोणीतरी एखादा छान टॉपिक सांगून जातं की तुम्ही ह्याच्यावरती व्हिडिओ करा, तर कधी आपण तो कदाचित विचार केलेला नसतो आणि आम्हाला ते एक छान कॉन्टेंटसाठी टॉपिकही मिळतो.
Correct.
सो नक्कीच आम्ही त्याच्यावरती विचार करू आणि जे काही तुमचे टॉपिक्स तुम्ही सजेस्ट केलेले असतील येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये किंवा ह्याच्या आधी तुम्ही जे सजेस्ट केलेले आहेत त्याविषयी आम्ही नक्कीच कधी ना कधीतरी एक व्हिडिओ नक्की करू. आणि त्याबरोबरच तुम्ही आम्हाला नक्की सांगा, जो यूट्यूबचं चॅनल आहे जे आम्ही सुरू केलेलं आहे, तर तुमचा आत्तापर्यंतचा फेवरेट व्हिडिओ किंवा ब्लॉग कोणता आहे आणि तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त काय बघायला आवडतं, असं काय छान बघायला मिळतं किंवा छान एक वाटतं, तर त्याबद्दलही जर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगितलं तर आम्हाला खूप खूप छान वाटेल.
Correct. Nice. आणि तुमच्यातले कित्येक लोक, आता सगळ्यांची नावं नाही घेत, पण कित्येक लोक सतत म्हणजे नियमित कमेंट्स करता तुम्ही आणि आमच्या मोस्टली प्रत्येक व्हिडिओवर तुमची कमेंट असते.
हो, येस
तर we are so thankful for this.
Yes
Like thank you very much की तुम्ही तुमचा जो काही वेळ काढता किंवा जो काही तुमचं हा पंधरा वीस मिनिटं आहेत त्यात तुम्ही व्हिडिओ बघून कमेंट करता, आमच्यासाठी खूप आहे.
येस, जो काही पंधरा वीस मिनिटं आहे खूप आहे. It means a lot.
So thank you so much.
Yes. आणि आमचा यूट्यूबचा पूर्ण प्रवास दीड वर्षाचा आणि अर्थात दोन हजार सबस्क्रायबर जे आपले कंप्लीट झालेले आहेत त्याविषयीचा हा छोटासा व्हिडिओ होता. असेच लवकरात लवकर दहा हजार आणि पन्नास हजार आणि एक लाख आणि इन्फायनाईट <laughs> असे सबस्क्रायबर्स आपल्याला जॉईन व्हावे अशी आमची इच्छा आहे. आणि तुम्हाला नेहमीच्या सगळ्या ब्लॉग्सप्रमाणे हा पण व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.
नमस्कार.